श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, देवउठनी एकादशीला या 4 गोष्टी करू नका, नाहीतर आयुष्यभर दुःखी राहाल. प्रिय प्रेक्षकांनो, देवउठनी एकादशीचा दिवस आपल्या सनातन धर्मात खूप पवित्र मानला जातो. हा तो काळ आहे जेव्हा देव त्याच्या घरातून पृथ्वीवर अवतरण करतात आणि विश्वात धार्मिकता, सत्य आणि व्यवस्था पुन्हा स्थापित होते. या दिवशी थोडीशी चूक, निष्काळजीपणा किंवा अनादर केल्याने आयुष्यभर दुःख आणि कष्ट होऊ शकतात. म्हणून आज मी तुम्हाला नम्रपणे विनंती करते की हा संपूर्ण संदेश काळजीपूर्वक ऐका आणि मी ज्या 4 गोष्टी सांगणार आहे त्या कधीही करू नका. फक्त आजच नाही तर देव उठणी संबंधी विधी करताना या गोष्टी त्वरित सांगायच्या नाहीत. त्या प्राचीन कथा आणि अनुभवांमध्ये रुजलेल्या आहेत. त्याचा त्याग करून तुम्ही तुमचे कुटुंब आणि तुमच्या कृती सुख आणि समृद्धीकडे नेऊ शकता. सर्वप्रथम प्रिय प्रेक्षकांनो, ही सर्वात खोल आणि धोकादायक चूक आहे जी अनेक लोक नकळत करतात. देवउठनी एकादशीच्या दिवशी जर तुमचे मन कपट, ढोंग किंवा खोट्याने भरलेले असेल तर समजून घ्या की भगवान विष्णू स्वतः तुमच्या घराच्या दारातून परत येतात. जरा विचार करा, ज्या दिवशी भगवान विष्णू स्वतः 4 महिन्यांच्या झोपेतून जागे होतील, जर आपण आपले हृदय खोट्याने भरून पूजा केली तर तो आपली भक्ती स्वीकारेल का? नाही, कधीच नाही. तो फक्त त्या हृदयात राहतो जे शुद्ध सत्य आहे आणि ज्यामध्ये कोणाचाही कपट नाही. बरेच लोक या दिवशी फक्त इतरांना दाखवण्यासाठी उपवास करतात. काही म्हणतात, पहा मी देखील उपवास करतो. काही लोक पूजा दाखवण्यासाठी कॅमेरा वापरतात. काही लोक फक्त समाजासमोर नीतिमान दिसण्याचा प्रयत्न करतात. पण वर बसलेला देव सर्व काही जाणतो. तो पाहतो की कोणता भक्त दिवा लावत आहे आणि कोण खऱ्या भक्तीने ओमचा जप करत आहे. पुराणांमध्ये एक कथा आहे. एक श्रीमंत व्यापारी दरवर्षी मोठ्या थाटामाटात देवउठणीची पूजा करायचा, पण त्याचे हृदय ढोंगाने भरलेले होते. एकदा एक गरीब ब्राह्मण त्याच्या गावात आला आणि त्याने फक्त एक दिवा आणि तुळशीचे पान अर्पण केले, परंतु त्याने खऱ्या मनाने ओम नमो नारायणाचा जप केला. परिणामी ब्राह्मणाचे घर संपत्तीने भरले, तर व्यापाराचा व्यवसाय हळूहळू कोसळला, कारण व्यापाराची पूजा भक्तीने नव्हे तर अभिमानाने भरलेली होती. म्हणून जर तुम्ही तुमच्या हृदयात खोटेपणा बाळगला असेल, कपटाने संपत्ती कमावली असेल, कोणाचे हक्क हिसकावले असतील किंवा फक्त दिखाव्यासाठी देवाची पूजा करत असाल तर आत्ताच थांबा. तुळशीच्या रोपासमोर बसा आणि म्हणा, प्रभू मला माफ करा, मला बदलायचे आहे म्हणा. हा क्षण तुमचे नशीब बदलू शकतो. खऱ्या मनाने दान केलेला एक दिवा 1000 खोट्या आरत्यांपेक्षा श्रेष्ठ आहे.
देव ताटाच्या आकारापेक्षा हृदयाच्या भावना पाहतो, म्हणून देवउठणी दिवशी हा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम आहे. तुमचे हृदय खरे आहे ठेवा, कपट सोडून द्या, कारण खोट्याने केलेली पूजा आशीर्वाद देत नाही तर विनाश आणते. दुसरे म्हणजे या दिवशी अन्न किंवा दानातील अशुद्धता हे सर्वात मोठे पाप आहे. देवउठनी एकादशीला देवाला अर्पण केलेल्या कोणत्याही गोष्टीत थोडीशीही भेसळ, कपट किंवा लोभ असू नये. हा तो दिवस आहे जेव्हा भगवान विष्णू 4 महिन्यांनी जागे होतात आणि त्यांच्या स्वागतासाठी अशुद्ध वस्तू अर्पण करणे ही पूजा नाही तर अपमान मानली जाते. अनेकांना वाटते की देव काहीही स्वीकारेल, पण नाही. देव अन्न खात नाही तर भावना खातो. पण जर तीच भावना भेसळयुक्त असेल तर ती आशीर्वाद नाही तर संकटे आणते. पुराणांमध्ये एक कथा आहे. देवउठणीच्या दिवशी एका महिलेने तुळशीच्या झाडाखाली मिठाई ठेवली, पण मिठाईमध्ये लोभ लपला होता. तिने थोडी बचत करून दुसऱ्या दिवशी तिच्या मुलांना देण्याचे ठरवले. पुढच्याच महिन्यात तिच्या घरात एक आजार पसरला आणि सर्व मिठाई कडू झाल्या. कारण देवाला समर्पित केलेली कोणतीही गोष्ट पूर्ण भक्तीने करावी, अर्ध्या मनाने नाही. या दिवशी सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे अशुद्ध शिळा किंवा दूषित काहीही अर्पण करू नये. कोणाकडूनही हिसकावून घेतलेले काहीही किंवा इतरांवर जबरदस्तीने मिळवलेले दान जर तुमच्याकडे देण्यासारखे काही नसेल तर काळजी करू नका. फक्त दिवा लावा, तुळशीचे पान अर्पण करा आणि मनापासून ओम नमो नारायणाचा जप करा. देव तुम्हाला त्या रकमेचे लाखो पट बक्षीस देतो. जे लोक इतरांना दाखवण्यासाठी मोठे ताट ठेवतात पण त्यांच्या मनात अहंकार असतो, त्यांची संपत्ती हळूहळू नष्ट होते. पण जे लोक खऱ्या मनाने आणि निस्वार्थ भावनेने स्वच्छ वस्तू अर्पण करतात त्यांच्या घरी लक्ष्मी स्वतः येते. म्हणूनच देवउठणी दिवशी जर तुम्ही अन्न खाल्ले, दान केले किंवा तुळशीची पूजा केली तर लक्षात ठेवा की पवित्रता हा सर्वात मोठा आशीर्वाद आहे. स्वयंपाकघरात तुमचे मन स्वच्छ ठेवा, तुमचे कपडे स्वच्छ ठेवा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे हृदय स्वच्छ ठेवा. कारण जेव्हा हृदय स्वच्छ असते तेव्हाच त्यात देवाचा वास असतो. तिसरे म्हणजे या दिवशी कोणाशीही भांडण करू नये, कोणाचाही अपमान करू नये किंवा कठोर शब्द बोलू नये. देवउठनी एकादशीचा दिवस केवळ पूजेचा दिवस नाही तर संयम, शांती आणि क्षमा करण्याचा दिवस आहे.
असे म्हटले जाते की या दिवशी भगवान विष्णू स्वतः पृथ्वीवर भ्रमण करतात आणि लक्ष्मी त्यांच्या घरातून निघून जाते, जे त्यांच्या शब्दांनी, वागण्याने किंवा भावनांनी इतरांना दुखावतात. कल्पना करा, जेव्हा देव स्वतः जागे होतात आणि पृथ्वीवर येतात तेव्हा त्यांना राग, कठोर शब्द किंवा अपमानाची कदर असेल का? नाही. जो कोणी या दिवशी कुटुंबातील सदस्य, पत्नी, पालक किंवा शेजाऱ्याशी भांडतो तो स्वतःच्या नशिबाचे दरवाजे बंद करतो. पुराणात एका पुरुषाबद्दल सांगितले आहे जो देव उठणी दिवशी आपल्या पत्नीवर रागावला होता. रडत रडत ती तुळशीला म्हणाली, हे प्रभू, अपमानित होऊनही मी तुमच्याकडे आश्रयासाठी आले आहे. त्याच रात्री त्या पुरुषाच्या घराच्या भिंती कोसळल्या आणि त्याची सर्व संपत्ती नष्ट झाली, कारण त्याने त्या दिवशी त्याच्या घरात अशांतता निर्माण केली होती. हा दिवस शांतीचे प्रतीक आहे. या दिवशी ज्या घरात भांडणे होते त्या घरात देवता कायमचे वास करत नाही. जरी कोणी तुमचा अपमान केला तरी शांत राहा, ओम जप करा. मौन हा देखील एक प्रकारचा तपश्चर्या आहे. ही तपश्चर्या तुमची पापे पुसून टाकते. जरी तुम्हाला चुकून राग आला तरी लगेच माफी मागा. ती क्षमा मागणे सर्वात मोठ्या पापालाही जाळून टाकते. लक्षात ठेवा, भगवान विष्णूंच्या जागरणाचा हा दिवस केवळ दिवे लावण्याचा नाही, तर मनाने दिवे लावण्याचा दिवस आहे. जर तुम्ही या दिवशी नम्र, सभ्य आणि इतरांना क्षमाशील झालात तर समजून घ्या की देवाने तुमच्यासाठी सर्व दरवाजे उघडले आहेत. म्हणून प्रिय दर्शकांनो, तिसरी गोष्ट म्हणजे देव उठाणी दिवशी कोणालाही दुखवू नका, कठोर शब्द बोलू नका आणि जर तुम्ही चूक केली तर माफी मागा. ही खरी पूजा आहे, हा खरा धर्म आहे. चौथे म्हणजे प्रिय दर्शकांनो, या पवित्र देवउठनी एकादशीला कधीही तुमच्या पालकांचा, गुरूंचा किंवा मोठ्यांचा अनादर करू नका. ही एक अशी चूक आहे जी केवळ या जन्मातच नाही तर येणाऱ्या जन्मातही दुःखी करते. कारण देवउठणीचा दिवस हा केवळ भगवान विष्णूंच्या जागृतीचा दिवस नाही, तर संस्कारांच्या, संस्कृतीच्या पुनरुज्जीवनाचा दिवस आहे. आणि जो आपल्या संस्कारांना विसरतो तो देवतेच्या कृपेपासून दूर जातो. आजच्या काळात बरेच लोक पूजा करतात, परंतु त्यांच्या पालकांशी मोठ्या आवाजात बोलतात. ते शिक्षकांसमोर अभिमान दाखवतात किंवा त्यांच्या मोठ्यांचे शब्द क्षुल्लक मानतात. परंतु लक्षात ठेवा, ज्या घरात पालकांचा अनादर होतो त्या घरात लक्ष्मी कधीही कायमची राहत नाही. तुम्ही कितीही कष्ट केले तरी पैसा तिथे टिकत नाही, शांती टिकत नाही.
पुराणांमध्ये देवउठणीची पूजा करणाऱ्या एका तरुणाची कथा सांगितली आहे. पाहुण्यांसमोर त्याला लाज वाटली म्हणून त्याने आपल्या वृद्ध आईला दाराशी बसवले. शांतपणे आईने तुळशीच्या झाडाखाली दिवा लावला आणि देवाला प्रार्थना केली, हे विष्णू, माझ्या मुलाला ज्ञान दे. काही महिन्यातच त्याचा व्यवसाय कोसळला, कुटुंब तुटले आणि घर उजाड झाले. देवता देखील त्यांना जन्म देणाऱ्या आईचा आदर न करणाऱ्यांवर प्रसन्न होत नाहीत. देवउठणीचा हा दिवस आपल्याला शिकवतो की जेव्हा आपले कर्म नम्रता आणि कृतज्ञतेने भरलेले असते तेव्हाच भगवान विष्णू प्रसन्न होतात. जर तुम्हाला तुमच्या घरात लक्ष्मी कायमची राहावी असे वाटत असेल तर या दिवशी तुमच्या पालकांचे पाय स्पर्श करा, त्यांचे आशीर्वाद घ्या, तुमच्या वडिलांचा आदर करा आणि त्यांना तुम्ही अनवधानाने वाईट वागले आहे त्याची माफी मागा. ही क्षमा तुमचे नशीब बदलू शकते. आणि सर्वात सुंदर नियम म्हणजे या दिवशी कधीही कोणत्याही वृद्ध, गरीब आणि भुकेल्या व्यक्तीला नाही म्हणू नका. जो कोणी तुमच्या दारात येईल त्याला तुमच्या क्षमतेनुसार काहीतरी द्या. मग ते पाणी असो, अन्न असो किंवा गोड बोलणे असो. कारण पुराणात असे म्हटले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचे हृदय दयाळू असते तेव्हाच देवता जागृत राहतात. म्हणून प्रिय दर्शकांनो, देव उठणीच्या दिवशी चौथी आणि शेवटची गोष्ट लक्षात ठेवा. तुमच्या पालकांचा आदर करा, तुमच्या गुरूंचे आशीर्वाद घ्या आणि इतरांची सेवा करा. हा सर्वात मोठं पुण्य आहे. जो कोणी हे करतो त्याच्या आयुष्यातून दुःख, गरिबी आणि रोग कायमचे निघून जातात. भगवान विष्णू स्वतः त्याच्या घरात कायमचे राहतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.